नमस्कार मंडळी, dipti's Kitchen मध्ये तुमचं स्वागत आहे. इथे मिळतील तुम्हाला झटपट, सोप्या आणि चविष्ट रेसिपी. आज आपण बनवणार आहोत एक किलोचा पातळ pohyancha chivda.
एक चमचा हिंग, अर्धी वाटी भाजलेली चणा डाळ, दोन वाटी सुके खोबरे, वीस कढीपत्ताची पाने, दहा ते पंधरा बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, एक वाटी शेंगदाणे, दोन चमचे साखर, दोन चमचे मोहरी, अर्धी वाटी मनुका, चवीनुसार मीठ. एक किलो पातळ पोहे मंद आचेवरती कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे. तेल गरम झालेलं आहे. सुके खोबरे ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घेऊया. ब्राऊन कलर आलेला आहे, आता आपण ते काढून घेऊया. शेंगदाणे ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. परतत राहा जेणेकरून ते करपणार नाही. ब्राऊन कलर आलेला आहे, आता आपण ते काढूया. भाजलेली चणा डाळ आपल्याला हलकीशी परतायची आहे, कलर चेंज करायचा नाहीये. झाले, थोडीशीच आपल्याला परतून घ्यायची आहे. मनुके हलके परतून घ्यायचे आहेत तेलात आपल्याला, एक अर्धा मिनिट परतून घ्यायचे. चिवडा बनवण्यासाठी फोडणी तयार करूया. बारीक चिरलेली हिरवी मिरची भाजून घेऊया, कुरकुरीत अशी भाजून घ्यायची. त्यात आता मोहरी टाकूया आपण, ती छान भाजून घेऊया. कढीपत्ता तो कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचा.
थोडीशी हळद, ती छान भाजून घेऊया. थोडंसं हिंग, चवीनुसार मीठ, छान ढवळून घ्या तेलामध्ये. चिवडा बनवण्यासाठी फोडणी तयार झालेली आहे. पोहे बनवण्यासाठी मगाशी सर्व जिन्नस आपण तेलामध्ये तळून घेतलेले आहेत, ते आपण आता मिक्स करूया. पोह्यामध्ये छान एकत्र मिक्स करून ढवळून घेऊया. फोडणी तयार केलेली आहे ती आता आपण मिक्स करून घेऊया. छान ढवळून घेऊया. सर्व जिन्नस आपल्याला एकत्र ढवळून घ्यायचे आहेत, मिक्स करून घ्यायचे आहेत. सर्व जिन्नस आपले मिक्स करून झालेले आहे. आता वर थोडीशी आपल्याला साखर टाकायची आहे, जेणेकरून आपल्या चिवड्याला तिखट आणि गोड अशी चव येईल. ती छान ढवळून घ्यायची आहे.
तयार आहे आपला pohyancha chivda. ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर कमेंट करायला विसरू नका आणि अशा नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी दीप्तीज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.